मंडळी, असे म्हटले जाते की शिवलिंगाचा अभिषेक योग्य पद्धतीने केल्याने देव लवकर प्रसन्न होतात आणि सर्व इच्छा पूर्ण करतात. परंतु शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे काही नियम आहेत जे पाळणे आवश्यक मानले जाते. बऱ्याच वेळा लोक एका भांड्यात पाणी भरतात आणि ते थेट शिवलिंगावर वेगाने ओततात, पण हे करू नये. अशा परिस्थितीत शिवलिंगावर जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय ते जाणून घ्या. Mahashivratri च्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करण्यासाठी तांबे, पितळ, चांदी आणि सोन्याचे भांडे वापरा. स्टील किंवा प्लास्टिकच्या भांड्यातून पाणी अर्पण करणे अशुभ मानले जाते. भगवान शिवाला तुळशी आणि हळद अर्पण करणे निषिद्ध मानले जाते, म्हणून चुकूनही शिवलिंगावर ते अर्पण करू नका. शिवलिंगाचा Jalabhishek करताना तुमचे तोंड उत्तरेकडे ठेवा. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून पाणी देऊ नये. दक्षिण दिशेला उभे राहून पाणी अर्पण करा, जेणेकरून तुमचे तोंड उत्तर दिशेला असेल. शिवलिंगाची प्रदक्षिणा करताना प्रदक्षिणा पूर्ण करू नये याची काळजी घ्या. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी खूप पवित्र आहे, म्हणून ज्या ठिकाणी पाणी वाहत आहे त्या ठिकाणाहून जाऊ नये. म्हणजे जलधारी जिथे आहे तिथून मागे वळून प्रदक्षिणा पूर्ण करावी. शिवलिंगाच्या जलधारणेच्या स्थानाला सोमसूत्र असेही म्हणतात. तेथे माता पार्वती, भगवान गणेश, अशोक सुंदरी आणि कार्तिकेय यांचे वास्तव्य असल्याचे मानले जाते, म्हणून हे ठिकाण ओलांडणे अशुभ मानले जाते. शिवलिंगावर जल अर्पण करताना शिवाच्या पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहा. शिवलिंगाला जल अर्पण करताना लक्षात ठेवा की सरळ उभे राहून आणि वेगाने Jalabhishek करू नका. शिवलिंगाला पाणी अर्पण करताना भांडे हातात धरा, थोडे वाकवा आणि हळूहळू शिवलिंगावर पाण्याचा पातळ प्रवाह होता.